दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. शहरामधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, भाजी मार्केट या सगळ्या परिसरामध्ये चार ते पाच फुटांपर्यंत पाणी भरलं. परिसरामधील शेकडो दुकानं आणि घरांमध्ये पाणी शिरलं. स्थानिक नागरिकांकडून महानगरपालिकेवरती आता याचमुळे संताप व्यक्त होतोय.
भिवंडी शहर तसेच ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळे भिवंडी शहरात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकंदरीत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात भाजी मार्केट, तीनबत्ती तसेच या ठिकाणी बाजारपेठ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. जवळपास या परिसरात शेकडो दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी बघितलं तर व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक दुकानं जी आहेत ती बंद करण्यात आलेली आहे. शिवाय या ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलेली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जवळपास चार ते पाच फुटांपर्यंत या ठिकाणी पाणी साचलेले, त्यामुळे अक्षरशः नाहक त्रास या ठिकाणी या सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी सोसावा लागतोय. खरं तर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या वतीनं जी नालेसफाई करण्यात येते त्या नालेसफाई संदर्भात कोणत्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतली गेली नाही. त्यामुळे नालेसफाईची अक्षरशः पोलखोल या ठिकाणी झालेली आहे, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. दावे करण्यात येतात की या परिसरामध्ये पाणी साचणार नाही किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी येणार नाहीत, परंतु आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात पाणी जो आहे तो या ठिकाणी साचलेला आहे. आणि आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी अनेक लोक आहेत. काय नक्की इथल्या समस्या आहेत आणि काय प्रॉब्लेम होतो?
हे वर्षानुवर्षे हे असंच पाणी तुंबते. या ठिकाणी नगरपालिका अजिबात लक्ष देत नाही. त्यामुळे जरा जरी एक दोन दिवस पाणी झाला तर मांडी गुडघ्या एवढं पाणी ह्या ठिकाणी साठते.
नगरपालिकेचं लक्ष नाही आहे या गोष्टीवरती. जेवढे चेंबर आहेत ते साफ होत नाही आहेत, त्याच्यामुळं हर वर्षी पाणी साठला जातो. कारण लक्ष एवढा पाहिजे नगरपालिकेचा, कारण नगरपालिकेचं काही गोष्टीवरती लक्ष नाही आहे. येतात फक्त पाणी आला तिकडं रस्सी बांधून गेले, तेवढ्यापुरती कामं करतात.
एकंदरीत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. जवळपास शेकडो दुकानांमध्ये, घरांमध्ये या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. भिवंडी शहरात या ठिकाणी एकंदरीत कामवारी नदीचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, शहरामध्ये फेकले गेलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत पूर परिस्थिती या परिसरात निर्माण झाली आहे. अनिल वर्मा, ABP Majha, भिवंडी.